नमस्कार, आपण पाहतात Youthleader News. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
अयोध्येतील श्रीराम मंदिरातील श्रीरामांच्या मूर्ती उभारणीला वर्ष पूर्ण झाल्याच्या आनंद प्रत्यात मारुती चौकातील श्री मारुती मंदिरात श्रीराम भक्तांकडून प्रसादाचं वाटप करण्यात आलं. अयोध्येतील श्रीराम मंदिर उभारणीला आज वर्ष होत आहे. त्यामुळे सांगलीतील चिंतामणी कोळी, वृषाली वायचळ, ज्योती कुलकर्णी, रेखा मालेकर, सुनीता जोशी, सरस्वती बन्ने, सतीश गुरव, शिवतेज गुरव आदी श्रीराम आणि हनुमान भक्तांनी प्रसादाचं वाटप केलं. या निमित्तानं राम रक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, हनुमान चालिसा, रामस्तुती, रामनाम जप आणि प्रभू श्रीराम यांच्या गाण्यांच्या माध्यमातून श्रीराम मंदिराच्या वर्षपूर्तीचा आनंद साजरा करण्यात आला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जरा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. राम मंदिरात म्हणजे आता अयोध्येचं एक वर्ष पूर्ण होते राम मंदिर स्थापनेत मूर्ती स्थापनेला. त्याबद्दल आम्ही मारुतीमध्ये आज प्रसाद वाटप कार्यक्रम घेतला आहे. तर एक हजार पाचशे लोक हजार एक हजार एक लोकांचं आम्ही नियोजन केलेलं आहे. प्रसाद वाटपाचा कार्यक्रम घेतला आहे. सगळीकडे आज वातावरण आहे, त्यामुळे आम्ही हा प्रयोजन केलेला आहे. आज या कामात आम्हाला आरती मंडळ आम्ही आरती मंडळाने हा प्रसाद नियोजन केले. त्यात भक्त लोकांचंही आम्हाला सहकार्य लाभलं, गुरुवांचंही आम्हाला सहकार्य लाभलं, तरी त्यांचाही आभार आहे. आणि राम मंदिर मूर्ती स्थापना झाल्यामुळे सगळीकडे अगदी उत्साहाचं वातावरण आहे. म्हणून आमच्याही मंदिरात एक उत्साहाचं वातावरण आहे. रामरक्षा झाली आहे, आता स्तोत्र पठण झालं, रामरक्षा आहे चालू आहे, स्तोत्र पठण झालेलं आहे. आरती झाली, आम्ही प्रसाद वाटप चालू करू.